ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये स्वागत. बंजारा समाजाचे धर्मगुरू संत रामराव महाराजांवर अंत्यसंस्कार होणार आहेत. थोड्याच वेळात त्यांच्यावर अंत्यसंस्कार, शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. देशभरातील बंजारा समाजावर त्यांच्या निधनानंतर शोककळा पसरली. वाशिममधील पोहरादेवी इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील. मोठ्या संख्येनं आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश या ठिकाणाहून अनेक भाविक त्यांच्या अंत्यदर्शनासाठी दाखल झाले होते. अनेक मंत्र्यांनीही रामराव महाराज यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं.
श्रद्धांजली अर्पण करू. डॉक्टर मोहन चव्हाण राष्ट्रीय परिषदेचे
आदरणीय किसन भाऊ राठोड इंद्रोडीती भक्तिधामेमा पूर्ण व्यवस्था करे मायचं, रेर व्यवस्था, जेवण व्यवस्था. कोई भावी भक्त जर दूर गामेर जरी मुकाम कर सको छो.
ऑर्डर ऑफ गार्ड इथे देण्यात येत आहे. शोक शस्त्र सलामी इथे देण्यात येत आहे. प्रेक्षकांनी कृपया शांत राहायचं आहे. डॉक्टर मोहन चव्हाण राष्ट्रीय परिषदेचे आपल्याला मौन पाळायचं आहे. 21 तोफां.